पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव हरी माधव ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराज, चांगदेव एकनाथ महाराज, पवनसुत हनुमान, शिव पार्वती रामचंद्र भगवान, गणपती बाप्पा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. माई बापा, प्रस्तुत प्राप्त समय सेवेकरता निवडलेला अभंग देहुनिवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, पंचमवेदाचे निर्माते, भगवंताचे लाडके भक्त जे सदेह वैकुंठाला गेले ते जगद्गुरु जगतमान्य सच्चिदानंद स्वरूप श्रीमंत संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा मागणीपर प्रकरणातील अभंग आहे. विठ्ठल. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. मै बापा हो, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे मागणं मागत आहे. हे मागणं मागत असताना जगद्गुरु तुकोबाराय भगवंताला म्हणतात की भगवंता, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. ए पांडुरंगा, ए परमात्म्या, जर मला तुला काही दान द्यायचं असेल तर एकच दान दे की तुझा विसर मला कधीही पडू देऊ नको. भगवंता, मी तुझं आयुष्यभर गुण गात राहीन आणि हीच माझ्या आयुष्याची सगळी जोडी असेल. ए पांडुरंगा, तुझ्याकडून मला धनसंपत्ती नको आहे, मोक्ष नकोय, मुक्ती नकोय, मात्र संतांची जी संगत आहे ती मात्र अखंड दे.
अशा प्रकारे जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या तीन चरणामध्ये भगवंताकडे मागणं मागतात आणि चौथ्या चरणात भगवंताला म्हणतात की भगवंता, मी जे तुझ्याकडे मागितले जर तू मला ते देणार असेल तर या मृत्यू लोकांमध्ये सुखाने मी जन्म घ्यायला तयार आहे, मी गर्भवास सोसायला तयार आहे, पण मी तुझ्याकडे जे मागितलंय ते जर मला दिलं तर मी हे गर्भवास सुखाने सोसायला तयार आहे, अन्यथा नाही. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
माई बापा, सेवेला सुरुवात करण्या अगोदर थोडासा परिहार द्यायचा तो असा की आज आपल्या सगळ्यांचं दैवत सद्गुरु संत बाळू मामा, पालखी क्रमांक चार, मामा आपल्या मेडद गावामध्ये आले, आपल्या वस्तीवर विसाव्याला थांबले. मामा आपल्या गावात विसाव्याला थांबले म्हणून आज या ठिकाणी हा साजरा केला जाणारा भंडारा उत्सव, त्या भंडारा उत्सवाच्या निमित्तानं असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्ताहामध्ये सातव्या दिवसाची सेवा माझ्या वाट्याला आलेली आहे. नवे नवे तर उपस्थित सर्व ग्रामस्थ, आयोजक नियोजक मंडळी, भक्त मंडळी या सगळ्यांच्या वतीनं आज मला सेवा करण्याची संधी दिली म्हणून सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. गोरुड बाबा, जर आपण एखादं काम केलं, तुम्ही सुंदर गायन केलं, पण त्यावेळी तुमच्या गायनाची जर स्तुती केली, तुम्हाला त्याच्याविषयी